आसमान तुम्ही हो, उडान भी तुम्ही से, स्वाभिमान तुम हो, सम्मान भी तुम्ही से. मराठी नववर्षाचे स्वागत करूया कर्तबगार मराठी महिलांच्या यशोगाथेने. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि युवा नेते वरुण वामन म्हात्रे यांच्या संकल्पनेतून सन्मान नारी शक्तीचा या उपक्रमातून बदलापूर शहरातील कर्तबगार महिलांचा जीवन प्रवास फक्त आपले बदलापूरवर.
आपल्या मुलाने शाळेतील एखादी भाषण स्पर्धा जरी जिंकली तरी आपल्याला त्याचा किती आनंद होतो ना? पण जर आपल्या मुलीने चक्क वर्ल्ड कप जिंकला तर? होय, ही आहे आपल्या बदलापूरची कन्या, शिवभक्त विद्या मंदिरची विद्यार्थिनी रेश्मा राठोड. नुकत्याच झालेल्या पहिल्या खो खो वर्ल्ड कपमध्ये सुवर्णपदक जिंकून आपल्या बदलापूरचं नाव तिने देशातच नाही तर संपूर्ण विश्वामध्ये उंच केलं. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असूनही, पत्र्याचं घर असतानाही तिच्या कठीण परिश्रमाने तिने खो खोमध्ये भारताच्या संघामध्ये प्रवेश मिळवला आणि 2025च्या वर्ल्ड कपमध्ये भारताला विजय मिळवून देण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला. तिच्या या यशस्वी प्रवासात आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे व बदलापूरचे माजी नगर अध्यक्ष श्री वामन म्हात्रे यांनी तिचं मनोबल वाढवलं आणि तिला सतत प्रोत्साहन दिलं, असं ती आवर्जून सांगते.
हे टेन्शन येतं आणि घरच्यांना पण थोडा टेन्शन असायचं, कारण की माझे आई वडील हे जास्त म्हणजे असं नोकरी बिकरीला नाही, म्हणजे असं नाक्यावर काम वगैरे करतात. वामन म्हात्रे सर यांच्यामुळं आजपर्यंत मला फीची कधीच प्रॉब्लेम आली नाहीये. ते आम्हाला नेहमी म्हणायचे की तुम्ही फक्त शिका. आमच्यातलं जे स्किल होते तेही ओळखून आम्हाला त्यांच्यामुळं आज एवढा सपोर्ट भेटला. आज त्यांनी आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं. आणि माझे क्रीडा मार्गदर्शक नरेंद्र मेंगळ आणि मस्कर सर, आमच्या शाळेचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर, आज त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले.
लवकरच महाराष्ट्र शासनाकडून तिला 2.5 कोटी रुपये पारितोषिक व क्लास 1 पदाची नोकरी दिली जाणार आहे. त्याचबरोबर आपल्या शाळेतील आणखी एक चमकता तारा म्हणजेच कविता घाणेकर. ठाणे जिल्ह्याच्या अंबरनाथ येथील खो खो खेळाडू असलेली कविता एकूण 23 राष्ट्रीय स्पर्धा खेळून 20 सुवर्ण आणि 3 कांस्य पदके आजवर तिने जिंकली आहेत. शालेय स्तरावरील किशोरी गटातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून तिला इला पुरस्कार मिळाला आहे आणि कुमार व मुली गटातील जानकी पुरस्कार सुद्धा तिला प्राप्त झाला आहे. त्याचबरोबर शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार सारखा प्रतिष्ठित पुरस्कार देऊन महाराष्ट्र शासनाने तिचं कौतुक केलं आहे. सध्या कविता थेट नियुक्तीद्वारे क्रीडा विभागात कार्यरत असून तिच्या अथक परिश्रमामुळे तिने आपल्या शाळेचं आणि बदलापूरचं नाव अभिमानाने उंचावलेलं आहे. कुमारी रेश्मा राठोड आणि कुमारी कविता घाणेकर, आपण दोघेही बदलापूरच्या रहिवासी असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या या अद्वितीय कामगिरीबद्दल आपल्याला वामन म्हात्रे फाउंडेशनचा मानाचा सलाम. आपणास वामन म्हात्रे फाउंडेशनतर्फे सन्मानित करण्यात येत आहे.
चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया.
Nowhere to run, nowhere to hide. This is the time to do or die. Nowhere to run, nowhere to hide. This is the time to do or die.